Good morning, everyone. Praise the Lord.
शुभ सकाळ सर्वांना आणि प्रभूची स्तुती असो.
Hope you are doing good today.
आशा आहे की तुम्ही सर्वजण बरे आहात.
Let's start our short daily devotion.
चला, आपण रोजचं मनन सुरू करूया.
Today we are going to meditate on Mark chapter 11, verse 24.
आज आपण मार्क याचा अध्याय 11 आणि वचन 24 यावर मनन करणार आहोत.
Therefore, I tell you, whatever you ask for in prayer, believe that you have received it and it will be yours.
म्हणून मी तुम्हाला सांगतो, तुम्ही प्रार्थना करून जे काही मागाल ते आपल्याला मिळालेच आहे असा विश्वास धरा, म्हणजे ते तुम्हाला मिळेल.
Amen.
Amen.
Here Jesus is telling that
या ठिकाणी प्रभू येशू सांगत आहे,
whatever you will ask,
जे काही तुम्ही मागाल, विश्वास ठेवा, म्हणजे ते तुम्हाला प्राप्त होईल.
believe that it will be yours. Your miracle is in your faith.
तुमच्या विश्वासामध्येच तुमचे चमत्कार आहेत.
When you pray
ज्यावेळेस तुम्ही प्रार्थना करता आणि ज्यावेळेस विश्वासाने देवाकडे मागता,
and trust, you have trust like that you have got it.
आणि तुमचा असा विश्वास पाहिजे की ते तुम्हाला मिळालंच आहे.
Surely God will give you.
आणि त्यावेळेस परमेश्वर खात्रीने तुम्हाला देईल.
When you have faith,
ज्यावेळेस तुमच्यामध्ये तो विश्वास असतो,
faith will bring miracle in your life.
तोच विश्वास तुमच्या जीवनामध्ये चमत्कार घडवून आणेल.
Faith will bring blessings to your family.
विश्वासानेच तुमच्या जीवनामध्ये, तुमच्या कुटुंबामध्ये आशीर्वाद प्राप्त होतील.
Without faith, we cannot do anything.
आणि विश्वासाशिवाय आपण काहीही करू शकत नाही.
We should pray by faith
आपल्याला विश्वासाने प्रार्थना केली पाहिजे.
and we should have trust that we have got our prayers answers.
आणि ज्यावेळेस आपण प्रार्थना करतो त्यावेळेस आपला असा विश्वास असला पाहिजे की मला ते मिळालेलंच आहे.
Amen.
Amen.
Because God is a prayer answering God.
कारण परमेश्वर हा प्रार्थनेचं उत्तर देणारा देव आहे.
God respects our faith.
देव आपल्या विश्वासाचा आदर करतो.
By faith, God will open doors for us.
आणि तुमच्या विश्वासाने देवबाप तुमच्यासाठी दरवाजा उघडेल.
Without faith, we cannot please God.
विश्वासाशिवाय आपण देवाला संतोषवू शकत नाही.
So have trust in God,
म्हणून परमेश्वरावर विश्वास ठेवा, प्रार्थना करा.
pray. Surely God will bless you.
खात्रीने परमेश्वर तुम्हाला आशीर्वादित करेल.
Amen.
Amen.
Let's pray.
प्रार्थना करू.
Heavenly Father, thank you so much for your promise.
स्वर्गीय पित्या, तुझ्या अभिवचनासाठी आम्ही तुझे आभार मानतो.
Bless those who are watching and listening this prayer.
देवबापा, जे कोणी वचन प्रार्थना ऐकत आहे, पाहत आहे, त्या प्रत्येकाला आशीर्वादित कर.
Bless their family.
त्यांच्या कुटुंबाला आशीर्वादित कर.
Let your name be glorified in their life.
आणि त्यांच्या जीवनाद्वारे तुझा गौरव दे.
We ask this prayer in Jesus' name.
ही प्रार्थना आम्ही प्रभू येशूच्या नावात करतो.
Amen.
Amen.
Thank you. God bless you.
धन्यवाद आणि देवबाप तुम्हाला आशीर्वादित करो.